नमस्कार मंडळी, मी आहे डॉक्टर दीपक जुंद्रे. तुमचं माझ्या KDS या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. आजचा महत्त्वाचा विषय आहे कुस्ती खेळातली पहिली पायरी, म्हणजे लहान मुलांना कुस्ती खेळात कशा प्रकारे टाकायचं आणि कशा प्रकारे कुस्ती खेळायला सुरुवात करावी, आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. छोट्याशा मुलांना किंवा मुलींना कुस्तीमध्ये टाकण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही काळजी त्यांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि दीर्घकालीन कुस्ती स्पर्धेत सहभाग घेण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. आजचा आपला टॉपिक आहे कुस्तीची पहिली पायरी, लहान वयात शिकवताना लक्षात ठेवाव्या अशा 7 गोष्टी. पालकांनी आपल्या मुलाला किंवा मुलीला कुस्तीमध्ये टाकताना बऱ्याच गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. त्यातली पहिली पायरी आज आपण समजून घेऊया आणि टप्प्याटप्प्याने मुलाला कशी प्रगती करता येईल आणि कसे जास्त दिवस कुस्ती खेळाकडे आकर्षित करता येईल या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी विचार करूया. मुलाला कुस्ती स्पर्धेत टाकण्यापूर्वी मुद्दा क्रमांक 1 लक्षात ठेवायचा आहे, मुलाचं वय आणि मुलाची शारीरिक तयारी. आता तुम्ही लक्षात घ्याल की मुलाला जर कुस्ती स्पर्धेत टाकायचं तर त्याचं वय किती असावं, तर साधारण त्याचं वय 6 ते 7 वर्ष पूर्ण असावं आणि त्याची कुस्ती खेळण्याची तयारी पूर्ण झालेली असावी. आणि हे वयात असतानाही आपण त्याला खूप व्यायाम देऊ नये, कारण जेणेकरून त्याचं वय अजून पूर्ण तयार झालेलं नसतं. त्याला बेसिक ज्या काही हालचाली आहे कुस्ती रिलेटेड ते आपण या ठिकाणी शिकवले गेले पाहिजे. आणि कुठलाही हा मुलगा जर असेल तर त्याला वयाच्या सुरुवातीला डायरेक्टली निवासी कुस्ती केंद्र टाकू नये. अशा मुलांना जवळचं कुठं कुस्ती केंद्र असेल त्या ठिकाणी घेऊन जावं, त्याला बघू द्यावं. एक 2-3 महिने गेल्यानंतर त्याला ते कुस्तीची आवड निर्माण होईल, मुलांबरोबर वेगळे वेगळे कुस्तीचे गेम तो खेळायला लागेल आणि त्यानंतर मग तो हळूहळू तिथल्या हालचाली करायला लागेल. हे पाहून पाहून तो ज्यावेळेस शिकेल त्यावेळेस त्याची इच्छा तयार होईल आणि त्यानंतर आपण त्याला स्वतः प्रवृत्त न करता तो म्हटला पाहिजे की मला आखाड्यात जायचं, तालमीत जायचं. अशा वेळेस त्या मुलाला आपण त्या ठिकाणी टाकलं गेलं पाहिजे. खूपच पालकांनी घाई करू नये की माझ्या मुलाचं वय 4-5 वर्ष किंवा खूप छोटा आहे तर तो त्या ठिकाणी गेलेला चालेल, पण त्यांनी फक्त कुस्ती बघून जरी तिथे बसला तर तो कुस्ती त्या ठिकाणी शिकून जाईल. मुद्दा क्रमांक 2, मुलांची आरोग्य तपासणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्यामध्ये आपण जे छोटी मुले आपण ज्याला खेळामध्ये टाकण्याचा विचार करत आहोत अशा मुलांना डॉक्टरकडे जाऊन पूर्ण एक हेल्थ चेकअप करून घ्यावा, जेणेकरून त्याला हाडाच्या संदर्भात, हृदयाच्या संदर्भात किंवा इतर कोणत्याही श्वासाच्या संदर्भात काही आजार असतील तर आपल्याला ते समजतील आणि एकदा आपल्याला ते कळालं तर मग आपण त्याला त्याचे उपचार करून आपण त्याला पुढे जाऊ शकतो. एकदा कुस्ती खेळायला लागला आणि अचानक त्याला काही त्रास व्हायला लागला तर आपल्याला ते त्याचा भरपूर त्रास होऊ शकतो. तर हे होऊ नये यासाठी आधीच तालमीत टाकण्यापूर्वी त्याची आरोग्य तपासणी करून घ्यावी किंवा फॅमिली फिजिशियन बरोबर गेल्या 5-6 वर्षात तो काही त्याला अडचणी आल्या आहेत त्या सांगून त्याच्यानंतर आपण पुढे जावं. मुद्दा क्रमांक 3, योग्य तालमीची निवड. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्याकडे आहे. खरं तर अनेक पालक ग्रामीण भागातून येत असतात आणि काही पालक असे आहेत जे शहरातून येत असतात. पण आपल्या जवळपासच्या कुठल्या तालमी आपल्या मुलासाठी योग्य आहे, ज्या ठिकाणी तिथं चांगले वस्ताद आहे, तिथं चांगलं वातावरण आहे, तिथं चांगली स्वच्छता आहे, तिथं चांगलं फॅसिलिटी आहे, अशा ठिकाणी टाकण्याचा पालकांनी खरं तर आग्रह धरला पाहिजे. कारण आपला मुलगा आहे, कारण त्याच्याकडून आता जर जी सवय लागेल तीच भविष्यात लागणारी असणार आहे. तर त्याच्यामुळे आपण जी काही तालीम निवडणार आहे ती योग्य तालीम निवडावी आणि जेणेकरून आपल्या मुलाला कमी दिवसात खूप चांगलं शिकायला मिळेल. ज्या ठिकाणी खरं तर राज्यस्तरीय मेडलिस्ट मुलं आहे किंवा राष्ट्रीय स्तरीय मेडलिस्ट मुलं आहे, असे ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी खरं तर आपल्या मुलांना टाकावं. पूर्वीच्या काळी आपण मॅटवर मातीत खेळलं जायचं, आता मॅटचे दिवस आहे. तर बेसिकली आपण जिथं मॅट उपलब्ध असेल त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करावा. परंतु कुस्ती आखाड्यांची कमी झाल्यामुळे आता जिथं कुठं आपल्याला अवेलेबल होईल तिथं आपल्याला जावं लागतंय. तरी पण जर आपल्याला चॉईस असेल तर आपण त्याचा विचार करावा. मुलाला स्टार्टिंगला निवासी टाकू नये. आपण त्यांना पहिला काही दिवस त्याला आपण अपडाऊन करून त्याला कुस्ती शिकवावी. काही दिवसानंतर मग एकदा त्याला सवय लागल्यानंतर एक तो 9-10 वर्षाचा झाला की त्यानंतर तुम्ही निवासीकडे जाऊ शकतात. आणि कुठलाही मुलगा डायरेक्टली निवासी म्हणून टाकू नका. एक महिना त्याला आधी एक ट्रायल म्हणून कुठल्याही तालमीत ठेवा. ज्याचं वय म्हणजे त्याला चांगली कुस्ती जमायला लागली आहे अशाच मुलांना सांगतो मी की ज्यांना चांगली कुस्ती जमायला लागली अशा मुलांना तुम्ही एक महिना तालमीत ठेवून बघा आणि मग त्याचा तालमीत ठेवायचा की नाही ठेवायचा याचा निर्णय घ्या. डायरेक्टली आपण मुलांचं ऍडमिशन घेतो. बरेचसे मी पालक आता असं बघतोय की मुलगा कधी तालमीत गेलेला नाहीये आणि त्याचं ऍडमिशन तिथल्या शाळेत घेतलं जातं आणि त्याला त्या तालमीत निवासी टाकलं जातं आणि तो मुलगा नाही राहत आणि मग तो महिन्याभरात जितकी काही ते ऍडमिशन घेतलेली फी असते ते सर्व वाया जातून तो मुलगा निघून येतो. तर अशा गोष्टी टाळण्यासाठी आपण ही काळजी घ्यावी की मुलाला आधी एक महिनाभर सुट्ट्यांच्या काळात, जसं मेच्या सुट्ट्या लागल्या तर ते एक महिनाभर आपण त्याला तिथं ठेवून बघा आणि तिथं राहिला तर मग पुढचा विचार करा की हा निवासी राहील की नाही, त्याची इच्छा असेल तर आपण त्याच्यासाठी पुढे जाऊया.
चौथा मुद्दा आपला मानसिक तयारी. खरं तर बरेचसे पालक स्वतः Pahilwan असतात म्हणून आपल्या मुलाला कुस्तीमध्ये टाकतात, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बळजबरीनं मुलाला कुस्तीमध्ये टाकू नका. ज्याची स्वतःची इच्छा खूप चांगली आहे कुस्ती खेळण्याची आणि मग तो जर तयार असेल तर अशाच मुलांना तयार कुस्तीमध्ये टाका. तो जर मानसिक तयार नसेल तर त्याला अजिबात कुस्तीमध्ये टाकू नका. त्याला ह्या गोष्टींची आवड स्वतः निर्माण झाली पाहिजे, किंवा मग तो भित्रा असेल किंवा मग तुम्ही बळजबरी करताय की तुला शिकलंच पाहिजे, तुला गेलंच पाहिजे किंवा तुझा मोठा भाऊ गेलाय म्हणून तुला कुस्ती शिकायची आहे, तर ह्या गोष्टी पालकांना माझी विनंती की ह्या गोष्टी आपण टाळाव्यात. आणि मुलाला ज्यावेळेस स्टार्टिंगला जातो त्याला एक मानसिक आधार द्यायचा, त्याचं कंपॅरिझन इतरांशी करू नका. त्याला हार जीत काय असते हे कळलं पाहिजे, त्याला सामन्यांना घेऊन जा, त्याला कुस्ती पाहायला घेऊन जा, त्याच्यात आवड निर्माण करा. तो स्वतःहून म्हटला पाहिजे की मला कुस्ती खेळायची आहे. आणि जे मुलं अग्रेसिव्ह आहे, घरात खूप अग्रेसिव्ह असतात, भांडतात किंवा त्यांच्यामध्ये वेगळाच कॉन्फिडन्स असतो, अशा मुलांना कुस्ती ऑटोमॅटिकली आवड असते. अशा मुलांना तुम्ही नक्की टाका. मुद्दा क्रमांक 5, आहार आणि झोपेची सवय. मुलगा तालमीत जायला लागला आणि त्याला खेळायची सवय लागली, आता त्याच्यावर मेन फोकस त्याच्या आहारावर केला गेला पाहिजे. त्याला योग्य डाएट दिला गेला पाहिजे, त्याला योग्य खाणं दिलं पाहिजे, त्याला आपण त्या गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. काय होतं की बरेचसे पालक गरीब घरात येत असतात आणि किंवा त्यांना खाण्यापिण्याबद्दल जराशी माहिती कमी असते. तर अशा मुलांना काय होतं की खूप जास्त व्यायाम करून आल्यानंतर त्यांची जर रिकव्हरी झाली नाही तर त्यांचं वजन वाढत नाही, त्यांना बाकीचे समस्या निर्माण होऊ शकतात. तर आपण आहाराकडे जास्त फोकस करावा. पौष्टिक पदार्थ, आपण एक डायटिशियन कडून गेलं किंवा कोच, त्यांचे कोच आहेत त्यांनी काय खावं याच्याबद्दल मार्गदर्शन घ्यावं. दुसरा महत्वाचा मुद्दा झोप. आता मुलगा जर 7-8 वर्षाचा असेल तर तो शाळेत जातो. आता शाळेत गेल्यानंतर आणि त्याच्यात आल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी या दोन वेळेस जर तो कुस्ती खेळत असेल आणि दुपारी शाळेत जात असेल तर त्याच्या झोपेचं नियोजन करणं खूप महत्वाचं आहे. तो कमीत कमी रात्रीचा 7 तास झोपलाच पाहिजे आणि दिवसा पण त्याला जास्त कष्ट केल्यामुळे आरामाची जास्त गरज असते, तर तो कुठं कव्हर करता येईल यावर आपण पालकांनी ध्यान दिलं पाहिजे. मुद्दा क्रमांक 6, पालकांची भूमिका म्हणजे तुमची भूमिका. मित्रांनो, अनेक पालक खूप जिद्दी असतात, आपल्या मुलाला लगेच ताबडतोब रिझल्ट मिळावा अशी अपेक्षा त्यांच्याकडून असते. परंतु ज्यावेळेस मुलगा कुस्ती खेळायला सुरुवात करतो अशा वेळेस आपण त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे, त्याला मोटिवेट, त्याला प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. तू करू शकतो, तुझ्याकडून होऊ शकतं, तू खूप छान खेळायला लागलाय, तुझी प्रगती खूप चांगली आहे, या शब्दांनी त्याला प्रोत्साहन मिळतं आणि तो चांगला कुस्ती खेळायला लागतो. या गोष्टींना आपण लक्ष देणं गरजेचं. त्याचं कंपॅरिझन इतरांशी करू नका, त्याच्यावर फोकस करा. त्याला कायम तालमीत जा, त्याच्याबरोबर जात जा आणि त्याच्याबरोबर बसत जा, त्याला विचारत जा, त्या कोचशी पण बोलत जा की तुम्हाला मुलगा कसा खेळतोय, काय चुकतंय, कुठे कमी पडतोय, अशा गोष्टींचे बोलून ज्या ज्या चुका होत आहेत त्या टाळल्या गेल्या पाहिजे. आणि खूप चांगल्या प्रकारे त्याला मोटिवेट करा, जेणेकरून तुमच्याच हातात आहे की मुलगा कसा खेळू शकतो आणि त्याला कायम प्रोत्साहित ठेवा. मुद्दा क्रमांक 7 आणि अतिशय महत्वाचा मुद्दा, वस्तादांचा अनुभव तपासा. तुम्ही ज्या तालमीमध्ये आपल्या मुलाला टाकताय तेथील जे वस्ताद आहे त्यांचा अनुभव काय आहे हा तपासला गेला पाहिजे, त्यांचं शिक्षण काय आहे हे तपासलं गेलं पाहिजे आणि त्यांनी जे मुलं घडवले त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्याशी बोलून आपण कोच कसे आहेत याच्याबद्दल चर्चा केली पाहिजे. खूप अग्रेसिव्ह कोच असणं खूप चांगलं असं काही नाही, कारण स्टार्टिंगचे मुलं सौम्य भाषा बोलणारे, कमी बोलणारे असे खूप चांगले कोचेस स्वभावाने असतात, मुलांना मोटिवेट करणारे. तर ह्या गोष्टींचा महत्वाचा संबंध असतो. कारण एखादा मुलगा नवीन गेला आणि त्याला पहिल्या दिवशी कोचने मारलं किंवा ओरडले तर त्याचा दृष्टिकोन कुस्ती खेळण्याकडे बदलतो की मला तिथे गेलं की मार खावा लागतो किंवा मी काही चुकीचं केलं ते मारतील किंवा लगेच रिॲक्ट होतात. तर अशा कोचेस पासून मुलांना लांब ठेवण्याचा प्रयत्न करा. कोचेस हे चांगलेच मिळाले पाहिजे, जेणेकरून त्याची कुस्ती खेळाकडे जो दृष्टिकोन पाहण्याचा की मला ते जाऊन त्याचा कॉन्फिडन्स कसा वाढेल, असे कोचेस ते बघा, सौम्य भाषा बोलणारे कोचेस बघा, चांगलं शिक्षण घेतलेले कोचेस बघा, ज्यांनी चांगले खेळाडू घडवलेले असे कोचेस बघा, जेणेकरून त्या कोचेसच्या माध्यमातून आपल्या मुलाला शिकण्यासाठी आत्मविश्वास मिळेल, आपण त्या मुलाला चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात तिथे खेळू शकू. काही महत्वाच्या गोष्टी ज्या आपण टाळाव्यात, मुलांची तुलना करणं एक आपण टाळावं. त्याच्यानंतर मुलांच्या आहार आणि झोपेकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं, त्या मिस होऊ नये याच्यासाठी लक्ष द्यावं. या सर्व गोष्टींकडे लक्ष देऊन आपण मुलाला कसं जास्तीत जास्त मोटिवेट करता येईल यावर लक्ष द्यावं. कुस्ती हा फक्त खेळ नसून ही एक जीवनशैली आहे. योग्य वय, योग्य मार्गदर्शन, योग्य काळजी घेतल्यास मुलं भविष्यात खूप चांगले कुस्तीपटू घडू शकतात. तर माझ्या सर्वांना धन्यवाद. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला. मित्रांनो, कुस्ती संदर्भातले व खेळासंदर्भातले नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती, नवीन नवीन नियम, नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी माझ्या KDS या युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.